मालगाव पंचायत समिती गणात राजकीय समीकरणे बदलली. प्रदीप सावंत यांचा उमेदवारी अर्ज दाखल. मालगाव येथील पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी नेते प्रदीप सावंत यांनी आज आपला उमेदवारी अर्ज अत्यंत उत्साहात दाखल केला. या अर्जामुळे मालगाव गणातील राजकीय वातावरण कमालीचे तापले असून यावेळची निवडणूक अत्यंत चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत. बदललेली राजकीय समीकरणे मालगाव गणात यावेळी भारतीय जनता पक्षासमोर मोठे आव्हान उभे ठाकले आहे. प्रदीप सावंत यांनी अर्ज दाखल करताना स्थानिक पातळीवरील प्रबळ शक्तींना एकत्र आणण्यात यश मिळवलेलं आहे. भाजपच्या विरोधात प्रदीप सावंत गट, अजित घोरपडे गट आणि हुळले गट यांनी एकत्र मोट बांधल्याने सत्ताधारी भाजपाची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. प्रदीप सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट ठेवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, ajitpawar गट किंवा महाविकास आघाडी यापैकी कोणाकडूनही उमेदवारी मिळेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. विद्यमान परिस्थितीमध्ये जनतेच्या विकासासाठी सर्व समविचारी गट एकत्र आले असून मालगाव गणाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आम्ही ही निवडणूक पूर्ण ताकदीनं लढवणार आहोत, असा विश्वास सावंत यांनी यावेळेला व्यक्त केला होता.
मी प्रदीप महादेव सावंत, मालगाव पंचमी गणातून निवडणूक आज उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे आणि मी महाविकास आघाडी व अजितराव घोरपडे सरकार यांच्या वतीनं आज अर्ज दाखल केलेला आहे. कुठल्याही पक्षाचा महाविकास आघाडी व अजितराव घोरपडे सरकार यांच्या वतीनं जे उमेदवारी मिळेल, एबी फॉर्म मिळेल, त्यांच्या नेतृत्वाखाली मी ही निवडणूक लढवित आहे. मी याच्यापूर्वी ग्रामपंचायत सदस्य होतो, माझ्या मंडळी पंचायत सदस्य होत्या. यावेळेस ओपन पुरुष असल्यामुळं परत एकदा कार्यकर्त्यांच्या इच्छेखातीर परत मी ही निवडणूक लढवित आहे आणि पंचायतीच्या माध्यमातून ग्रामपंचायतमध्ये किंवा नागरिकांसाठी ज्या ज्या योजना असतील पंचायत स्तरातून निश्चितपणे लोकांसाठी सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आमचं एक विचार आहे की बाबा आम्ही एक विजन घेऊन समोर येतोय की बरेच दिवस म्हणजे या राजकारणामध्ये मागे बरेच वेळा लोकप्रतिनिधी म्हणून बऱ्याच जणांनी काम केलेलं आहे. एक बाबा मी एक 20-25 वर्ष झालं लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. आज या पंचायती ओपन पुरुष या ओपन पुरुष मालगाव पंचमी गणामध्ये आरक्षण पडलेलं आहे. त्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये पंचायत माध्यमातून आमचं एक विजन असेल की ग्रामपंचायत माध्यमातून ज्या ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनावर पूर्णपणे लक्ष ठेवून व ते सोडवण्याचा प्रयत्न माझ्याकडून 100% निश्चितपणे मी करणार आहे, एवढं ग्वाही देतो.
Bureau report, SBN Marathi, Malgaon.